मी गोरखनाथ रावसू पाटील, राहणार निमणी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. आपला आता ह्यो प्लॉट सुपर सोनाकाचा दोन ऑक्टोंबर कटिंग केला होता आणि पहिल्यांदा कुंभार साहेबांच्या ह्याच्यानुसार जमिनीतून ॲप्लिकेशन झालेले आहेत. तुमचं प्रत्येक स्टेजच्या ॲप्लिकेशन दिलेले आहेत, ह्युमिक ॲसिड वगैरे इकडे तिकडे. आणि बाराव्या दिवशी प्लॅनोफिक्स आणि चौदाव्या दिवशी Y power Y power plus boric acid वगैरे असं. आणि आता उद्याच्याला अठ्ठावीसाव्या दिवशी डिपिंग आहे. डिपिंगमध्ये Y power plus G A अशा पद्धतीने जी एचं शेड्यूल उद्यापासून चालू होईल आता. आणि भरपूर गड आहेत यावर्षी, संख्या बी भरपूर आहे. झाडावर तीस पस्तीस चाळीसची लेवल ठेवलेली आहे. आता कुठलाही रोग नाही. आतापर्यंत याला दहावा ते अकरावा मॅजिक स्प्रे झाला आहे, तीन मास्टर स्प्रे झालेत आणि बाकीचं शेड्यूल प्रमाण चालू आहे आता कुंभार सरांच्या. बाकीचा खर्च कमी आहे, उन्हाळ्यातलाही खर्च कमी आहे आणि आत्ताचाही खर्च चालूमध्ये कमी आहे. तिथून पुढला पुढं काही अडचणी येणार नाहीत. गळकुजीला सुद्धा आता सरांच्या नंबर ह्याच्यानुसार चालू आहे.